दोनदा पराभव झाला आता सगळं हे अन्वद वापरण्याच काम होत आहे प्रणी गीता किंवा मला बीजेपी मध्ये येणार कसं शक्य आहे ज्या आईच्या कृषीवर आम्ही वाढलो तिथं आमचं बाळपण गेलं आमचं तारुण्य गेलं नाही अशी ना की अधिकृतपणे तर एकोणीसलाही नाही आणि आताही नाही कोणी त्यांना ऑफर दिली नाही शेवटी नात्याच्या आधारे रिलेशनच्या आधारे हा सुशीलजी येणार की नाही किंवा मुलीला जरी पाठवणार की नाही असं कोणीतरी म्हटलं असेल नितीनजी गडकरींसारखे आमचे नेते आहेत हे जगन मित्र आहेत आताही अनेक आठवणी त्यांनी गडकरींच्या काढल्या तर त्यातल्या समजा कोणी म्हणाल असेल तर ती काय राजकीय भेट म्हणता येणार नाही किंवा ती काय राजकीय ऑफर म्हणता येणार नाही राजकीय भेट ही तुम्हाला वर्षानुवर्ष कळत नाही एखादी झालेली ती गुप्त असते इतक्या जाहीरपणे मी आलो आणि सगळे नाट्यसंमेलनाचे पदाधिकारी बरोबर घेऊन आलो ते प्युअरली नाट्यसंमेलनाचा विषय होता जेव्हा केव्हा त्यांची राजकीय भेट होईल माहित नाही होईल की नाही त्यावेळेला तुम्हाला कधी कळणार आज आमच्या प्रदेश अध्यक्षांसहित प्रवीण दरेकरांसहित सगळ्यांनीच असं म्हटलं की सुशील कुमार शिंदेसारख्या काही फॅमिलीज या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अतिशय सुसंस्कृत फॅमिलीज म्हणून प्रसिद्ध आहेत की जे ज्यांच्यावर कधीही कोणी शिंतोडी उडू नाही त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून प्रणतिदायी पण आहे की जी ज्या आक्रमक आहेत पण सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नासाठी आक्रमक आहेत अशी सुसंस्कृत फॅमिली अशा आक्रमक भारतीय जनता तर आम्ही स्वागतच करू पण अशी कुठलीही ऑफर ना बीजेपीने दिली अशी कुठली त्यांनी व्यक्त केली महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका